पिंपळगाव बसवंत येथे नवरात्रीच्या स्वागतार्थ देवीचे आगमन भव्य मिरवणुकीत करण्यात आले. गावभर उत्साह, जल्लोष आणि भक्तिमय वातावरणाचे दर्शन घडले. पारंपरिक ढोलताशांचा गजर, लेझिम पथकाची आकर्षक सादरीकरणे, जयघोष आणि रंगीबेरंगी सजावटींनी संपूर्ण मिरवणूक थाटामाटात पार पडली. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत कलश यात्रा काढली, तर युवकांनी झांज पथक व पताकांच्या सजावटीने आकर्षण निर्माण केले. देवीची मूर्ती फुलांच्या तोरणांनी, विद्युत रोषणाईने व मनोहरी आरासेने सजवण्यात आली होती. गावकऱ्यांनी देवीच्या स्वागतासाठी फटाके फोडले, आरती केली व मंत्रोच्चारात वातावरण भारावून टाकले. मिरवणुकीत लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी सहभागी होत एकात्मतेचा व श्रद्धेचा अनोखा उत्सव साजरा केला. पुढील नऊ दिवस विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांची जय्यत तयारी सुरू असून संपूर्ण गावात भक्ती, उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.